श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधुनी स्नेह जपावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधुनी स्नेह जपावा मनामध्ये. येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात गोडवाणी हवी. येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात गोडवाणी हवी. जाणाऱ्याच्या मनामध्ये येण्याविषयी ओढ हवी. ऐसा प्रेमळ माणुसकीचा झरा वहावा घरामध्ये. ऐसा प्रेमळ माणुसकीचा झरा वहावा घरामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. भांड्याला लागताच भांडे विसरून जावे क्षणामध्ये. भांड्याला लागताच भांडे विसरून जावे क्षणामध्ये. परस्परांना समजून घ्यावे, अडी नसावी मनामध्ये. परस्परांना समजून घ्यावे, अडी नसावी मनामध्ये. रुसवे फुगवे नको फुकाचे, मोद राहावा मनामध्ये. रुसवे फुगवे नको फुकाचे, मोद राहावा मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. लळा जिव्हाळा आत असावा, नको उमाळा वरकरणी. लळा जिव्हाळा आत असावा, नको उमाळा वरकरणी. नको घराला गर्वधनाचा, लीन राहावे प्रभुचरणी. नको घराला गर्वधनाचा, लीन राहावे प्रभुचरणी. दिवस रात्री परमेश्वराचा वास असावा घरामध्ये. दिवस रात्री परमेश्वराचा वास असावा घरामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानांची.
नित्य काळजी घरात घ्यावी. वय झालेल्या पानांची ज्याची त्याला जागा द्यावी. वयाप्रमाणे मानाची ज्याची त्याला जागा द्यावी. वयाप्रमाणे मानाची एकमताने निर्णय घ्यावा. एकमताने निर्णय घ्यावा, नको दुरावा मनामध्ये. एकमताने निर्णय घ्यावा, नको दुरावा मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधुनी स्नेह जपावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधुनी स्नेह जपावा मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.